तुम्ही अ, आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जय जयंती आहे, तुम्ही मोठ्या उत्साहात या ठिकाणी अ, किल्ल्यावर चाललेला आहात, काय सांगाल?
अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर, शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे. आणि अनेक म्हणजे संभाजी महाराजांपासून या ठिकाणी अ, शिवजयंती त्यावेळी सुद्धा साजरी झाली होती आणि अ, म्हणजे अ, शाहू महाराजांनी, संभाजीराजे आणि राजाराम महाराजांनी. आणि ते मंदिर स्थापन केल्यानंतर आपण बघितलं असेल की मंदिरामध्ये दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातले शिवज्योत इथनं घेऊन जातात. आणि आम्ही पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती उत्साहात आम्ही अ, अ, सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवराजेश्वर मंदिरावर करणार आहोत आणि आमचे सर्व शिवसैनिक अ, आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील इथनं शिवज्योत घेऊन घेऊन जाणाऱ्या अ, सगळे शिवभक्तांना आमच्या मनापासून शिवजयंतीच्या शुभेच्छा.
तर अ, राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, आज त्याची पुन्हा पायाभरणी या ठिकाणी होते, अ, काय सांगाल?
अ, खरं तर दुर्दैवाने गेल्या वेळी जो राजकोट किल्ल्यावर पुतळा बसवला होता त्याचं काम निकृष्ट झालं होतं, पहिल्यापासून लोक सांगत होते, त्यामुळे तो दुर्दैवाने तो पडला. आणि आज पुन्हा एकदा अ, त्या ठिकाणी नवीन अ, शुभारंभ होतोय. ते अ, शिवाजी महाराजांचे ते स्मारक आहे ते अत्यंत चांगलं व्हावं, मजबूत व्हावं आणि त्यासाठी अ, बांधकाम विभागाने किंवा महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यावे. त्यामध्ये गेल्या वेळीसारखा कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि अ, त्यामध्ये आम्ही पण आमच्या पद्धतीने त्यांना सहकार्य मार्गदर्शन करणार आहोत आणि हे शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
सर, अ, राजकीय प्रश्न, टायगर अ, तीनचा टप्पा या ठिकाणी पुढे येतोय, अ, भास्कर जाधव आणि तुम्हाला पण थेट या ठिकाणी ऑफर दिलेली पाहायला मिळते, काय सांगाल?
नाही नाही आम्ही कालच सांगितलं, प- दररोज सांगितलोय की आम्ही अ, शिवाजी महाराज ज्यांनी ज्यांप्रमाणे आम्ही गद्दारी करणार नाही, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे लोकांनी गद्- काही लोकांनी गद्दारी केली होती आणि आज शिवजयंतीच्या वेळी सुद्धा आम्ही तीच शपथ घेऊ की आम्ही गद्दारी करणार नाही. आम्ही अ, उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर, प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही ठाम राहू.
अत्यंत तुमचे जवळचे मानले जाणारे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी अ, काल राजीनामा दिला, काय प्रतिक्रिया आहे?
आणि खरं तर त्यांनी राजीनामा दिलाय, अ, त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत, वरिष्ठ सुद्धा त्यांच्याशी बोलतील.
काय मनधरणी होणार आहे का पुन्हा?
आणि त्यांच्याशी बोलू आम्ही त्यांच्याशी.
अ, सर, काल एकनाथ शिंदे असं म्हणाले, जर अ, मुख्यमंत्री अ, उद्धव ठाकरे झाले नसते तर शिवसेना फुटली नसती.
नाही, आता खरं तर एकनाथ शिंदेनी तेव्हा अ, भाजपबरोबर काय युती केली उद्धवजी उद्धवजींनी हे आता एकनाथ शिंदेना कळत असेल आणि माहीत असेल की सगळे निर्णय मुख्यमंत्रीच घेत आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांना कालची सुरक्षा काढून घेतली आहे, निधीची कपात आहे, या सगळ्या गोष्टीमुळे आता अ, त्यांना कळेल की त्यावेळी उद्धवजींच्या काळामध्ये सुद्धा असंच सरकार स्थापन असताना आपला विश्वास घेत नव्हतं असं ह्यांचंच म्हणणं होतं. हे जे आता मंत्री झाले ते हेच मंत्री त्यावेळी सरकारमध्ये होते, आता तेच सरकारमध्ये आहेत.
सर
आणि आमचं एक म्हणणं आहे की अ, तुम्ही इतर गोष्टी करण्यापेक्षा आता महाराष्ट्राचे वेगवेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा.
मागे.
अ, सर, दसरा मेळावा अ, मनोहर जोशी यांचा अपमान करून त्यांना स्टेजवरनं खाली आणण्यात आलं होतं. तशीच रामदास अ, कदम यांना देखील परिस्थिती अ, म्हणजे अपमान करण्याची अ, तयारी जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी केली होती, असं गौप्यस्फोट जो आहे तो एकनाथ शिंदेने केला, त्याकडे कसं पाहताय?
नाही, आता झालेल्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा तुम्ही का शिवसेनेपासून वेगळे गेलेला आहात, त्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्राचा कारभार बघा, तुमची शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करा.
हॅलो.
आज जे लोक येत नाहीत त्या लोकांना तुम्ही आमिष देतायत, त्या लोकांना दबाव टाकतायत आणि त्यामुळे तुमच्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा विचाराने किंवा तुमच्या प्रेमापोटी केला नाही तर दबावामुळे, फायद्यामुळे, स्वार्थामुळे केला आहे. हे आता महाराष्ट्रातली जनता ओळखलेला आहे.
भारतीय.
निश्चितपणे यापुढच्या काळामध्ये सुद्धा जे तुमच्याकडे जातील त्यांना काहीतरी स्वतःचा व्यक्तिशः स्वार्थ असेल म्हणूनच जातील, अशी अशी आता महाराष्ट्रातली जनतेची भावना झाली.
शिवसेना जेव्हा फुटली त्यावेळी तुम्हाला देखील ऑफर.